मुलांनो, आज मी तुम्हाला काही गणिती कोडे विचारणार आहेत. तुम्ही विचार करा आणि गणिती कोड्यांची उत्तरे सांगा. कोडे क्रमांक 1. इसवी सन 456च्या आसपास आर्यभट्टाने शोध लावला महान. मी आहे संख्येत सर्वात लहान, काहीच नाही संकल्पना करतो व्यक्त, सांगा बरे मी कोण फक्त. इसवी सन 456च्या आसपास आर्यभट्टाने शोध लावला महान. मी आहे संख्येत सर्वात लहान, काहीच नाही संकल्पना करतो व्यक्त, सांगा बरे मी कोण फक्त. सांगा बरं उत्तर काय आहे या प्रश्नाचं उत्तर? तर याचं उत्तर आहे 0. 3 अंकी संख्येत पहिला माझा नंबर. 3 अंकी संख्येत पहिला माझा नंबर. शेकडेवारीत माझे छेदस्थान, टक्केवारीत मला म्हणतात शतमान. टक्केवारीत मला म्हणतात शतमान. सांगा पाहू मला कोणत्या संख्येचा मान. सांगा पाहू मला कोणत्या संख्येचा मान. सांगा बरं उत्तर काय असेल याचं? अगदी बरोबर, याचं उत्तर आहे 100. शून्यापेक्षा लहान संख्या ऋण. शून्यापेक्षा लहान संख्या ऋण, शून्यापेक्षा मोठ्या संख्या धन. शून्य, धनसंख्या, ऋणसंख्या मिळून बनतो संख्यांचा गट टिंबटिंब. शून्य, धनसंख्या, ऋणसंख्या मिळून बनतो संख्यांचा गट टिंबटिंब. कोणत्या संख्यांचा गट बनतो बरं? शून्य, धनसंख्या, ऋणसंख्या मिळून बनतो संख्यांचा गट पूर्णांक संख्यांचा गट. कोणत्या संख्यांचा गट? पूर्णांक संख्यांचा गट. पुढचे कोडे बघूया. 4 अंकी संख्येत मी आहे लहान. 4 अंकी संख्येत मी आहे लहान. सहस्रनामाचा मला देता मान. सहस्रनामाचा मला देता मान. सांगा बरे कोणती संख्या मी असणार? सांगा बरे कोणती संख्या मी असणार? करा बरं विचार, कोणती संख्या असणार? अगदी बरोबर, कोणती संख्या? 1000. 1000ला आपण सहस्र असे देखील म्हणतो. बघूया पुढचे कोडे. अंश आणि छेदांनी बनतो अपूर्णांक. अंश आणि छेदांनी बनतो अपूर्णांक. छेद माझा 10 किंवा 10च्या 10 पटीतील संख्यांनी युक्त. छेद माझा 10 किंवा 10च्या पटीतील संख्यांनी युक्त.
मलाच म्हणतात टिंबटिंब अपूर्णांक. कोणता अपूर्णांक म्हणतात की ज्याच्या छेदस्थानी 10, 100, 1000 अशा 10 10च्या पटीतील संख्या असतात. अगदी बरोबर. मला म्हणतात दशांश अपूर्णांक. मला म्हणतात दशांश अपूर्णांक. 1 ते 100 मध्ये संख्या 50. 1 ते 100 मध्ये संख्या 50. 2ने भाग जातो पूर्णत्वास. 0, 2, 4, 6, 8 अंक एकक स्थानास. सांगा पाहू कोणत्या संख्या म्हणतात आम्हास? 0, 2, 4, 6, 8 अंक एकक स्थानास. सांगा पाहू कोणत्या संख्या म्हणतात आम्हास? अगदी बरोबर. आम्हाला म्हणतात समसंख्या. समसंख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात आणि समसंख्येला 2ने पूर्ण भाग जातो. अगदी बरोबर उत्तर दिले. बघूया पुढचे कोडे. 1 ते 100 मध्ये संख्या 50. 1 ते 100 मध्ये संख्या 50. 1, 3, 5, 7 व 9 अंक एकक स्थानास. बाकी उरते 1. 2ने भाग दिल्यास कोणत्या संख्या म्हणतात आम्हास? सांगा बरं. ज्या संख्यांच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7 व 9 अंक असतात. अगदी बरोबर. त्या संख्यांना म्हणतात विषम संख्या. विषम संख्येला 2ने भाग दिला तर बाकी 1 उरते आणि 1 ते 100 मध्ये विषम संख्या आहेत एकूण 50.